माय, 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 माय. हु, हु, हु. अजिबात झोप नाही लागे रे बापा या गरमी पायी. हु, हु, हु. कशी करू मी, कशी राहू? अय हरामखोर बायको, रात दिवस झोपतेस, उठ ना. हा, का रात्री का चालण्या मोजतेस का? उठ. तुम्ही मला उठगीट म्हणाच नको, अजिबात झोप नाही लागे रातभर त्या गरमी पायी. हा, झोपू द्या मला चुपचाप. रात दिवस झोपतेस, रात दिवस झोपतेस, का तुला का झोपायलाच आयुष्य भेटला का? हा? चुपचाप राहा, उग्यास माझ्या मागे डेंग डेंग नको लावा, चुपचाप राहा. मला राग बिग आला तर मग पहा. हा, मला हवा टाका बरं जी, आणा एक काहीतरी पंखा गिंका घेऊन असा. हा, आणि हवा टाका ते राजाला कसे पहिले हवा टाकत, तसे आणि मला हवा टाका बरं थोडा वेळ. हो, नानमुकी नसतो, तुला हवा टाकतो मी, चांगली आहेस ना, मला नको सांगू ते धंदे गिंदे, तू चुपचाप झोप. हा, चुपचाप राह, जास्त शहाणपण नको करू. मग मला कूलर का नाही घेऊन द्या तुम्ही? हो बापा बापा, बापाच्या घरी मस्त हिच्या कूलर आहेत, कूलर का नाही घेऊन द्या म्हणते. अरे 2 महिन्याची गोष्ट, हा? तुझ्या अन्नामध्ये एकही कूलर नाही आला ना, हा? लग्नाला तुला कोणी घेतले नाही ना, हा, तवा नाही समजलं तुझ्या नातेवाईकायला, हा, काय कूलर बिलर नाही आणा मी, समजलीस? का मतलब जे तुमच्या एवढ्या धनसंपत्तीला तुम्हाला जर कूलर नसेल घेणं बनत तर का तुम्ही कसे तुम्ही एक कूलर नाही घेऊ शका आणि काही नाही घेऊ शका? हा, सरम लागते बापा. अरे अन्नामध्ये एकही नाही भेटला काही आणि मला सांगते ती मोठ्यान गोष्टी हे बाई. अरे चुपचाप राह तू, तुला एवढ्या कूलरची आवश्यकता आहे तर तुझ्या बापाला घेऊन मागतो, मला नको सांगू. हा, माहेरी प्रसिद्धी आणि ते जा घेऊन ये कूलर, त्याचा असल बिसल ते एखादा, एवढी सांगून राहिली ती. अरे एक महिना तू सहन नाही करू शकस, तू का बाई होस का? हा, ते मला नको सांगा तुम्ही. तुम्ही जर मला कूलर नाही घेऊन आणून दिला ना, पहा मी स्वयंपाकही करणे बंद करतो आणि नाही का आपली बॅग बांधतो आणि माहेरी चालली जातो आणि येस नाही मग पुन्हा. पहा, तुम्हाला मंजूर आहे का? पहा, हा, एक तर कूलर आणा, नाही तर मग मी इथून.